ओम साईराम. आपण श्री साई स्वानुभव tarkhadांचे ह्या पुस्तकाचे वाचन करीत आहोत. आता मी पुढील अनुभवाचे वाचन करणार आहे. ओम साईराम. साईंकडून सुवर्ण परीक्षा. ओम श्री साईनाथाय नमः. प्रिय साई भक्त वाचकांनो, आतापर्यंत कथन केलेले अनुभव तुम्हाला नक्कीच रोचक वाटले असतील. साधारणतः माणसाला आधी प्रपंचात पडावे लागते आणि मग प्रपंचातल्या गोड कडू अनुभवानंतर त्याचे मन परमार्थाकडे ओढले जाते. पण आमच्या वडिलांच्या बाबतीत मात्र उलटेच झाले.
त्यांना आधी परमार्थाचा गोड अनुभव प्राप्त झाला आणि मग प्रपंचाच्या कडू अनुभवांना सामोरे जावे लागले. अर्थात ज्याचे जसे प्रारब्ध असते तसेच घडते. एक गोष्ट मात्र खरी की साईबाबांच्या सान्निध्यात राहून आणि हे जगावेगळे दैवी अनुभव अनुभवल्यानंतर ते जीवनातल्या कुठल्याही कडू प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी सदैव तयार असत. साईबाबांनीच त्यांच्या वृत्ती तशा घडवल्या असणार. मला वाटते की भक्ती मार्ग हा असाच एक दिव्य मार्ग आहे की जो ह्या मार्गावर एकदा चालू लागला की त्याला कसलेच भय उरत नाही. आता shirdiच्या बऱ्याच वाऱ्या झाल्या होत्या आणि देवतुल्य बाबांच्या बऱ्याचशा अनुभवांची शिदोरी जमलेली होती. त्यामुळे आमच्या वडिलांचे व्यक्तिमत्व परिपक्व पक्व झाले होते. मग आता वेळ आली कठीण परीक्षेची. त्याचे असे झाले, मला वाटते ते थंडीचे दिवस होते. ह्या मोसमात दिवस लहान व रात्र मोठी असते. एकदा साधारण काळोख झाल्यावर आणि आकाशात चांदणे दिसू लागल्यावर बाबांना अचानक लहर आली आणि ते आमच्या वडिलांना म्हणाले, भाऊ चल माझ्याबरोबर, आपण एक फेरफटका मारून येऊ. मग ते दोघे लेंडी बागेमार्गे पूर्वी कथन केलेल्या वेशीवरच्या ओढ्याच्या काठाशी आले. बऱ्यापैकी काळ काळोख होता व चंद्रोदय सुद्धा झाला होता. अचानक बाबा म्हणाले, भाऊ आज मी तुला एक गंमत दाखवणार आहे आणि त्यासाठी मी तुला इथे घेऊन आलो आहे. अर्थात आमच्या वडिलांना आनंदच झाला होता की आज आपल्याला बाबांकडून काही खास अनुभव मिळत आहे. म्हणून मग बाबांनी त्यांना त्या ओढ्याकाठी बसवले व त्यांनी तिथली माती आपल्या हातांनी दूर केली आणि ते आमच्या वडिलांना सांगू लागले की भाऊ, मी सारवलेल्या जागी तू पहा, तुला काही दिसते का? आमच्या वडिलांनी तिथे पाहिले व ते बाबांना म्हणाले की बाबा, इथे मला माती व्यतिरिक्त काहीच दिसत नाही. मग बाबांनी परत एकदा माती आपल्या हाताने दूर केली आणि दुसऱ्यांदा आमच्या वडिलांना पाहण्यास सांगितले. पण ह्यावेळी परत मातीशिवाय आमच्या वडिलांना काहीच दिसत नव्हते. मग बाबांनी परत तिसऱ्यांदा माती सारवली, म्हणजे बाजूला सारली आणि ह्या खेपेला त्यांनी आमच्या वडिलांच्या डोक्यावर जोराची टपली मारली आणि ते म्हणाले, भाऊ आता मात्र नीट पहा. ह्या खेपेला मात्र आमच्या वडिलांची दृष्टी स्थिर झाली, कारण त्यांना त्या सारवलेल्या ठिकाणी काहीतरी चकाकताना दिसले. जास्त निहाळून पाहता त्यांना कळून चुकले की हा काही धातू सदृश पदार्थ असून तो त्या चंद्रप्रकाशात चमकत आहे.
बाबांनी त्यांना विचारले की भाऊ, आता तुला काय दिसते का? त्यावर आमच्या वडिलांनी सांगितले की बाबा, इथे काहीतरी धातू आहे आणि तो चमकत आहे. तेव्हा बाबा म्हणाले, अरे वेड्या, ते सोने आहे आणि तुला पाहिजे तितके ते उचलून घे. त्यावर आमचे वडील म्हणाले की बाबा, मला हे नको आहे, तुमच्या कृपेने आमच्याकडे भरपूर आहे आणि मी shirdi ला ह्या असल्या लाभाच्या अपेक्षेने मुळीच येत नाही. त्यावर बाबा म्हणाले की भाऊ, ही लक्ष्मी आहे आणि तुझ्या नशिबी चालून आली आहे, पण तू जर का तिला आहेरलेस तर ती फिरून तुझ्याकडे कधीच येणार नाही, कदाचित ह्या जन्मी तरी नाहीच. तर तू परत एकदा विचार कर. त्यावर आमचे वडील बाबांना म्हणाले की बाबा, तुम्ही माझी परीक्षा घेत आहात का? पण असल्या मोहात मी मुळीच पडणार नाही आणि तुमच्या कृपा छत्रात असल्यावर मला जीवन कंठण्यासाठी ह्या गोष्टीची काय आवश्यकता? त्यावर बाबांनी आपल्या हाताने तिथे सारवलं आणि परत सर्व पूर्ववत झालं आणि ते दोघे परत dwarkamai त आले. त्यावेळेला shirdi त आणखीन एक वर्तमान घडले. एका गावकऱ्याने ओढ्याकाठचे ते दृश्य पाहिले होते. त्याच्या डोक्यात असे आले की बाबांनी आमच्या वडिलांना नक्कीच काहीतरी गुप्तधन दाखवले होते. त्या गावकऱ्याने ठरवले की रात्री आपण तिथे जाऊन खरून पाहू. त्याप्रमाणे तो रात्री उठला आणि अंधारातच कुदळ काढू लागला आणि नेमके त्याच वेळी त्याच्या हाताला विंचवाने दंश केला. त्याला रात्रभर वेदना होत होत्या आणि सकाळपर्यंत तर ते असह्य झाल्या होत्या. त्याने ठरवले की आता बाबांकडेच जावे, त्यांची क्षमा मागावी, कारण तेच ह्यातून त्यांची मुक्तता करतील. मग तो अतिशय विवळत कणत dwarkamai त आला. आमचे वडील तिथे होते. तो बाबांची क्षमा मागू लागला व म्हणाला, बाबा, परत असं मी कधीच करणार नाही, म्हणून पण ह्या वेदनातून माझी मुक्तता करा, मी चुकलो. त्यावर बाबा म्हणाले की अरे वेड्या, ज्याच्या नशिबी जे असते ते त्याला नको असे असते, म्हणून का ते आपल्याला मिळणार? अरे वेड्या, ज्याच्या नशिबी जे असते ते त्याला नको असते, म्हणून का ते आपल्याला मिळणार? हे जगात ज्याने ज्याने आपल्या नशिबानेच घ्यावे, या जगात ज्याने त्याने आपल्या नशिबानेच घ्यावे असा अल्लाचा नियम आहे आणि तो आपण मोडू नये. जर मोडायचा प्रयत्न केला तर तो अल्ला आपल्याला शिक्षा केल्याशिवाय राहत नाही. आमच्या वडिलांना मग सारा वृत्तांत कळला. बाबांनी त्या गावकऱ्याच्या बोटाला आपल्या हातातील उदी चोळली. मी म्हणाले की परत असे करू नकोस, अल्ला तुझे बरे भले करील. तर अशी होती ती सुवर्णमोहाची सत्व परीक्षा. आणि मला वाटते की आमचे वडील त्यातून तावून सुलाखून बाहेर आले.
हो, एक मात्र खरे की पुढच्या त्यांच्या आयुष्यात ते काही संपत्ती ग्रहण किंवा संग्रह करू शकले नाहीत आणि त्यांची सांपत्तिक स्थिती बेताचीच राहिली. थोडक्यात सांगायचे म्हणजे लक्ष्मणी त्यांच्याकडे पाठच फिरवली होती. थोडक्यात सांगायचे म्हणजे लक्ष्मणी त्यांच्याकडे पाठच फिरवली होती म्हणा ना, पण आपल्याला त्या इतिहासाकडे आता फिरकायचे नाही. पुढील साई अनुभव साई सच्चरित्रातील नववा अध्याय. ओम श्री साईनाथाय नमः. विलक्षण साई स्वानुभवाची शिदोरी मी तुमच्यापुढे सादर केली आणि माझी खात्री आहे की त्यामुळे तुमची साईवरची श्रद्धा नक्कीच द्विगुणित झाली असणार. आता आपण श्री साई सच्चरित्रातील अनुभवाकडे वळूयात. सर्वप्रथम मी साईंच्या ह्या पवित्र पोथीतील नवव्या अध्यायाकडे आपले लक्ष वेधू इच्छितो. अर्थात मी ते गृहीत धरून चालतो की आपण सर्वांनी ह्या पोथीचे एकदा तरी वाचन केलेले असणार आणि जर नसेल तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की ते आपण जरूर करावे, कारण त्यामध्ये तुम्हाला साईबाबांच्या जीवनाचा, त्यांच्या आगाध लीलांचा समग्र वृत्तांत सापडेल. ह्या पोथीमधील नववा अध्याय म्हणजे tarkhad कुटुंबांच्या साईबाबावरील आगाध प्रेमाचे, भक्तीचे दर्शन घडवते. ह्या अध्यायामध्ये प्रामुख्याने tarkhad कुटुंबातील तीन व्यक्तींचा उल्लेख आपल्याला आढळतो. त्यापैकी बाबासाहेब tarkhad म्हणजे माझे आजोबा, ज्यांचे संपूर्ण नाव रामचंद्र आत्माराम tarkhad. त्यानंतर ज्या बाईचा उल्लेख केलेला आहे त्या म्हणजे बाबासाहेबांच्या पत्नी म्हणजे माझी आजी, आणि त्यांच्या मुलाचा जो उल्लेख आढळतो तो म्हणजे माझे वडील ज्योतिंद्र रामचंद्र tarkhad. आता पूर्वी सांगितल्याप्रमाणे हे घराणे कट्टर प्रार्थना समाजवादी होते, म्हणजे ते मूर्तीपूजा मानित नसत. थोडक्यात सांगायचे झाल्यास नास्तिकपण. आमच्या पुण्यामुळे त्यांची साईबाबांशी गाठ पडली आणि जसे बाबांच्या आरतीत म्हटले आहे की नास्तिकांनाही तू लाभिशी निज भजनी, अक्षरशः तसेच घडले. अर्थात ते नुसतेच भजनी लागले नाहीत, तर saibaba म्हणजे त्यांचे सर्वस्व झाले. अण्णासाहेब दाभोळकर अण्णासाहेब दाभोळकर ज्यांनी साई satcharitra लिहिले, ते दाभोळकर ह्या अध्यायात नमूद करतात की बाबासाहेब मोठे पुण्यवान की ज्यांच्या पोटी एक ईश्वर भक्त मुलगा जन्माला आला. आमचे वडील रोज पाच वाजता उठत, आंघोळ करीत आणि सकाळी सव्वा पाचला बाबांच्या देव्हाऱ्यातल्या तसबिरीची पूजा करीत. त्यांच्याकडे चांदीचे निरंजन असे, त्यात शुद्ध तुपाची वात भिजवून त्यावर तो बाबांनी दिलेला भोकाचा पैसा ठेवून मग ते पेटवत. तसेच बाबांना रोज खडी साखरेचा नैवेद्य दाखवीत आणि दुपारच्या जेवणाच्या वेळी सर्वांच्या ताटात ती खडी साखर प्रसाद म्हणून वाटली जाई. आता हा त्यांचा नेहमीचाच नेम होता आणि तो कधीच चुकला नाही. मग ते दोघे आपापल्या मोटारीतून बायखळ्याच्या खटाव मिलमध्ये कामाला जात. अर्थात त्यांची सांपत्तिक स्थिती अत्यंत उत्तम होती. आमच्या आजोबांना त्यावेळी रुपये पाच हजार व आमच्या वडिलांना रुपये दोन हजार महिन्याला पगार मिळत असे.
आता ती सर्व बाबांची कृपा. एकदा आमच्या आजोबांच्या अचानक मनात आले की बाबांना shirdi ला कापडाचे तागे पाठवावे, पण कामाच्या व्यापामुळे त्यांना काही जाणे शक्य नव्हते. मग त्यांनी ज्योतीकडे गाऱ्हाणे घातले की तू आईला घेऊन बरोबर घेऊन shirdi ला जा आणि माझी ही भेट बाबांच्या चरणी अर्पण कर. पण ज्योती म्हणजे आमच्या वडिलांना सर्व ज्योती ह्या नावाने संबोधतात, पण आम्ही मुले त्यांना दादा म्हणत असू. तर हे ज्योती काही तयार होत नव्हता, कारण त्यांचा रोजच्या पूजेमध्ये खंड पडणार म्हणून. त्यावर आमचे आजोबा म्हणाले की सकाळच्या पूजेची जबाबदारी ते स्वतः स्वीकारतील आणि चंदनाचे गंध, निरांजन, खडीसाखरेचा प्रसाद वगैरे नित्यनियमाप्रमाणे ते सगळं करतील. मग ह्या वचननाम्यामुळे आमच्या वडिलांनी आईला सोबतीला घेऊन shirdi ला प्रयाण केले. दोन दिवस व्यवस्थित गेले आणि तिसऱ्या दिवशी मात्र आमच्या आजोबांच्या हातून प्रमाद घडला. दुपारच्या जेवणाच्या वेळी जेव्हा ताटात खडीसाखरेचा प्रसाद दिसला नाही, तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आपण आज पूजा केली पण प्रसाद मात्र ठेवायला विसरलो. ते तसेच जेवणावरून उठले व बाबांच्या तसबिरीला नमस्कार करून त्यांची माफी मागितली. इतकेच न करता त्यांनी ताबडतोब shirdi ला ज्योतीला पत्र लिहून झालेल्या प्रमादाची बाबांकडे क्षमा मागण्यास सांगितले. आता इकडे shirdi ला काय घडले बघा. इकडे shirdi ला dwarkamai मध्ये काय घडले ते पहा. दुपारची आरती झाली आणि आमची आजी आणि वडील जेव्हा पाया पडण्यासाठी गेले तेव्हा बाबा आमच्या आजीला म्हणू लागले की आये, मी आज खूप भुकेला आहे. मी नेहमीप्रमाणे वांद्रेला माझ्या जेवण्यासाठी गेलो होतो. अर्थात घर तर बंद होते, पण मला मज्जाव कोण करणार? मी दाराच्या फटीतून प्रवेश केला आणि माझी घोर निराशा झाली. मी तसाच गेल्या पावली परत फिरलो आणि माझी आतडी अजून भुकेली तळतळत आहेत. आमच्या आजी काही समजल्या नाहीत, पण आमच्या वडिलांनी लगेच जाणले की आपले वडीलच पूजेत प्रसाद ठेवायला विसरलेले असणार. ते बाबांना म्हणाले की बाबा, आम्हाला क्षमा करा, मी आत्ताच्या आत्ता वांद्रेला जातो आणि तुम्ही मला अनुमती द्या. पण बाबा त्यांना म्हणाले, अरे भाऊ, तू काही घाई करू नकोस आणि आल्यासारखे आणखी तीन चार दिवस निवांतपणे राहा. अर्थात आमचे वडील बैचेन झाले आणि त्यांना लगेच आपल्या वडिलांना पत्र पाठवून बाबांनी जे जे आत्ता सांगितले ते सविस्तर कळविले. दोन दिवसांनी एकमेकांची पत्र त्यांना मिळाली आणि ती वाचल्यानंतर ते पिता पुत्र अक्षरशः रडले.
केवढे बाबांवरचे प्रेम. अर्थात बाबांनी त्यांना परत एकदा दृष्टांत दिला की त्यांच्या तसबिरीत त्या अक्षरशः जिवंत सदृश आहेत आणि त्यांची नित्यनियमाने पू केलेली पूजा ते स्वीकारतात. तसेच एकदा shirdi वारीत आमची आजी दुपारच्या भोजनाला बसली असता एक कुत्रा तिथे आला. तो उभा राहून शेपटी हलवू लागला. आजी समजली व तिने त्याला एक चपातीचा तुकडा टाकला. त्याने तो खाल्ला व तिथून निघून गेला. थोड्या वेळाने एका चिखलाने माखलेले डुक्कर तिथे आले. अर्थात आमची आजी अत्यंत दयाळू स्वभावाची होती व ती कुणाला कधी हाडूड करीत नसे. तिने आपल्या देवभोळ्या स्वभावाप्रमाणे त्या डुकराला पण एक चपातीचा चतकोर तुक तुकून तुकडा टाकला. ते डुक्कर तो चतकोर खाऊन निघून गेला. मग जेव्हा ती बाबांच्या सानिध्यात गेली तेव्हा बाबा तिला म्हणाले की आये, तू आज मला आपल्या हाताने पोटभर जेवू घातलेस आणि त्यामुळे मी अगदी तृप्त झालो. मला अजूनपर्यंत तृप्तीचा ढेकर येत आहे. त्यावर आमची आजी म्हणाली की बाबा, मी काय इथे स्वयंपाक करीत नाही, मी स्वतः सगुणाच्या खानावळीत पैसे देऊन जेवते. इथे मला एका गोष्टीची माफी मागायची आहे की मागील एका साई अनुभवामध्ये मी सगुणाच्या खा खानावळीला चुकीचा उल्लेख केला आहे. त्या खानावळीचे नाव सगुण आहे. आता इथून पुढे मी स्वतः सगुणाच्या खानावळीत पैसे देऊन जेवते, त्यामुळे मी तुम्हाला जेवण देण्याचा प्रश्नच येत नाही. त्यावर बाबा म्हणाले, अगं आई, आज तू दुपारी जेवत असताना एका कुत्र्याला व नंतर एका चिखलाने माखलेल्या डुकराला नाही का खाऊ घातलेस? ते मला पोचले. त्यावर आमची आजी म्हणाली, बाबा म्हणजे तुम्ही प्राण्यांच्या रूपाने पण आपल्या भक्तांची परीक्षा घेता? त्यावर बाबा म्हणाले, आई, अशीच गरीब मुक्या प्राण्यांवर दया करीत जा, अल्ला तुझे भले करील. अल्ला तुझ्या घरात कधीच अन्नाची कमतरता भासू देणार नाही. आता tarkhad मंडळींची बऱ्याचशा साई भक्तांशी ओळख झाली होती. त्यापैकी वांद्र्यालाच दाभोळकर, पुरंदरे, तेंडुलकर वगैरे मंडळी तर त्यांच्या जवळपासच वास्तव्याला होती. ते नेहमी एकमेकांना भेटत व बाबांचे अनुभव आपापसात एकमेकांना सांगत आणि भक्तिरसाचा आनंद उपभोगत. अर्थात कोणी shirdiला जायला निघाले की बाबांना आपापल्या परीने काहीतरी पाठवत, ज्यामागे भावना शुद्ध प्रेमाची आणि बाबांवरच्या निष्पाप भक्तीची असे. असेच एकदा पुरंदरे आपल्या कुटुंबासह shirdiला जायला निघाले. आमच्या आजीने दोन मोठी काळी भोर वांगी श्रीमती पुरंदरेंना दिली आणि विनंती केली की एका वांग्याचे भरीत करून ते बाबांना खायला घाला आणि दुसऱ्या वांग्याच्या काचऱ्या तळून त्या बाबांच्या ताटात वाढा. अर्थात श्रीमती पुरंदरेंनी पहिल्या दिवशी भरीत करून ते आपल्या ताटात घालून जेवणाच्या वेळी बाबांसमोर आणून ठेवले. बाबांनी ते भरीत अतिशय आवडीने खाल्ले आणि इच्छा प्रगट केली की त्यांना वांग्याच्या काचऱ्या खाव्याशा वाटतात.
अर्थात उपस्थित मंडळींची पंचायत झाली की आता shirdi त वांगी कुठून आणणार? मग त्यांना कळले की भरताचे ताट श्रीमती पुरंदरेंनी आणले होते, तेव्हा त्यांच्याकडे कदाचित वांगी असणार. आता त्यांचा शोध घेतल्यावर कळले की त्यांच्यापाशी आणखी एक वांगी आहे. त्वरितच राधाकृष्ण आईंनी काचऱ्या तळल्या आणि बाबांच्या जेवणाच्या पूर्ततेसाठी पाठवल्या. बाबा सुद्धा काचऱ्याचे सेवन करूनच जेवणावरून उठले. आता ह्याला उत्कट प्रेम आणि भक्ताच्या इच्छापूर्तीची आस म्हणायचे नाही तर काय म्हणायचे? अर्थात श्रीमती पुरंदरेंनी वांद्र्याला परतल्यानंतर आमच्या आजीला ही हकीकत सांगितली तेव्हा त्यांना काय वाटले असणार हे एका निस्सीम ईश्वर भक्तालाच हे एका निस्सीम ईश्वर भक्तालाच ठाऊक. असेच एकदा तिन्ही सांजेला गोविंदजी बालकरामाचे पुत्र होते, ते आमच्या आजीला भेटायला आले. ते निघाले होते आपल्या वडिलांच्या अस्थि विसर्जनाकरिता आणि त्या कामाबरोबर shirdi ला पण जाण्याचा त्यांचा बेत होता. तो अत्यंत घाईत होता आणि आमच्या आजीला काही सुचेना की आता बाबांना काय भेट पाठवावी. शेवटी त्यांनी देव्हाऱ्यातल्या वाटीतला एक पेढा होता तोच त्यांच्या हातात ठेवला व म्हणाल्या की हाच आठवणीने त्यांना अर्पण करा. अर्थात तो पेढा पूजा झाल्यानंतरचा होता, म्हणजे उष्टावलेला, आणि गोविंदजी तर सुतक काळात आलेला, पण आमच्या आजीला बाबांच्या प्र प्रेमापुढे ह्या गोष्टी सगळ्या नगण्य होत्या. अर्थात अशा शुद्ध प्रेमाची जाण त्या ईश्वरालाच अवगत, जशी प्रभू रामचंद्रांना शबरीच्या उष्ट्या बोरांची झाली होती अगदी तशीच. जेव्हा गोविंदजी आपले कार्य उरकून shirdi ला बाबांच्या दरबारी दरबारी प्रथम पोचला तेव्हा बाबांनी त्याला विचारले की अरे, तू माझ्यासाठी काय आणले आहेस? तो म्हणाला, काही नाही. मग बाबांनी त्याला खोदून खोदून विचारले की अरे, तुला कोणीतरी माझ्यासाठी काही वस्तू दिली वस्तू दिली होती ना, ती तू कशी विसरलास? तो म्हणाला, नाही बाबा, कोणी काहीच दिले नाही. मग मात्र बाबांनी त्याला खडसवले व ते म्हणाले, अरे तू मुंबई मुंबईवरून निघताना माझ्या आईने तुझ्याजवळ माझी वस्तू दिली होती ना, ती कुठे आहे? आता गोविंदजीच्या डोक्यात प्रकाश पडला. तो धावतच आपल्या उतरण्याच्या ठिकाणी गेला व त्यांनी डब्यातून तो उष्टावलेला पेढा काढला व आणून बाबांना दिला. बाबांनी पण क्षणाचाही विलंब न लावता तो पेढा तोंडात टाकून मट्ट करून टाकला आणि गोविंदजीला म्हणाले की परत गेल्यावर माझ्या आईला सांग की माझे तोंड लय गोड झाले म्हणून. तर प्रिय साई भक्त वाचकांनो, असे हे भक्तिप्रेमाचे अनुभव साई satcharitra तल्या नवव्या अध्यायात अण्णासाहेबांनी ओवीबद्ध केले आहेत. आमचे वडील जेव्हा हे आम्हाला सांगत तेव्हा त्यांचे डोळे आनंदाश्रूंनी न्हावून निघत. आपल्या प्रेमाचे अशा प्रकारे ईश्वराकडून पोच मिळाल्यावर कुठला भक्त सुखवणार नाही? मला मात्र राहून राहून वाटते की या अल्लाह कहाँ गए वो लोक. ओम श्री साईनाथाय नमो नमः.